दत्त जयंतीनिमित्त अक्कलकोटमध्ये भक्तीचा महासागर लोटला. दत्तगुरू आणि स्वामी समर्थ महाराजांचा गजर घुमला.
अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाएवढंच महत्त्व लाभलेल्या दत्त जयंतीनिमित्त गुरुवारी मंदिर परिसर अक्षरशः भक्तीच्या महासागरानं फुलून गेला होता. पहाटेची वेळ ही उजाडलेली नसतानाच दर्शनासाठी हजारो भक्तांची गर्दी उसळली होती. रांगा मंदिराबाहेरून मैलोन मैल पसरल्या होत्या. श्री दत्तात्रेयांच्या जय जयकारानं संपूर्ण वातावरण पवित्र झालं होतं. मंदिर समितीच्या वतीनं भाविकांच्या दर्शनाची सुलभ सोय व्हावी यासाठी नेटकं नियोजन करण्यात आलं होतं. मंदिरात पहाटेपासूनच अखंड नामजप, वेदांचा उच्चार, दत्तयज्ञ, गुरुचरित्र पारायण, सामूहिक कीर्तन आणि विशेष पूजा अर्चा यांचं आयोजन करण्यात आलं होतं. घंटानाद, शंखध्वनी आणि हरिनामाच्या अखंड गजरानं परिसरात अलौकिक तेज निर्माण झालं होतं. संपूर्ण परिसरात भक्तिमय आनंद, श्रद्धा आणि भाविकांच्या अंतःकरणातील निर्मळ भावना ओसंडून वाहत होत्या. नामस्मरण, आरती, प्रवचन आणि कीर्तनांनी मंदिर परिसर भक्तीच्या ऊर्जेनं दणाणून गेला. अनेक भाविकांनी उपवास, जपमाळ, सेवा आणि दत्तप्रदक्षिणेत सहभागी होत आपल्या जीवनातील कल्याणासाठी श्री गुरूंचे आशीर्वाद घेतले. दर्शनासाठी फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर आंध्र प्रदेश, कर्नाटक, गोवा, तेलंगणा अशा विविध राज्यातील हजारो भाविकांनी उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची भव्यता अधिक वाढवली. दत्तभक्तांच्या भाविकतेनं भरलेल्या वातावरणात अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय असा जय जयकार अखंड घुमत होता.